तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन येत्या आगामी भागामध्ये पुढच्या काही भागात असं दाखवण्यात येणार आहे की इकडे ती नंदिनीला त्या पिहूने ड्रॉइंगच्या थ्रू सांगितलेलं असतं की तिला वसुआत्यांनी धमकी दिलेली आहे. आणि एवढंच काय तर त्या तिला असंही म्हणालेल्या होत्या की तुला आणि तुझ्या आईवडिलांना आणि श्रेयाला देखील मी या घराच्या बाहेर हकलवून देईल, मग तुम्ही कुठे राहाल असं ती सर्व झालेलं जे तिला वसुआत्या बोललेल्या असतात ते सर्व ती नंदिनीला त्या ड्रॉइंगच्या थ्रू सांगते. आणि ज्यावेळेस हे सर्व नंदिनीला समजतं त्यावेळेस नंदिनी शॉक होते. तिला आश्चर्याचा धक्का बसतो की वसु आत्या असं लहान मुलीसोबत कसं वागू शकतात आणि नेमकं अशी धमकी तिला का बरं दिली असेल त्यांनी. त्यानंतर ती हे सर्व मानिनी काकूंना सांगते आणि मानिनी काकू तर फारच चिडतात. त्यानंतर त्या दोघीही वसु आत्यांकडे जातात आणि वसु आत्यांना जाब विचारतात. त्यावर नंदिनी म्हणते, तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही हे सर्व करताना. त्यानंतर पिहूने त्या नंदिनीला हेही सांगितलेलं असतं की त्यानेच तुला तुझ्या लग्नातनं दीपकला सांगून किडनॅप केलं होतं.
वसु
त्यानंतर तिला फारच राग आलेला असतो, कारण त्या वसु आत्यांमुळे तिचं सर्व आयुष्य उद्ध्वस्त झालेलं असतं आणि जीवालाही त्याचं सर्व आयुष्य उद्ध्वस्त झालेलंच असतं. पण एकमेकांना त्यांना ॲडजस्ट करावं लागत असतं, ते ॲडजस्टमेंट म्हणून ते आयुष्य काढत असतात. शिवाय त्यांना डिवोर्सही घ्यावा लागलेला असतो. त्यामुळे तिला फारच ते सर्व डिवोर्स पेपर ते सर्व झालेल्या गोष्टी पिहूने हे सांगताच तिला आठवतं आणि त्यानंतर ती म्हणते, आत्या तुम्हाला हे असं वागताना काहीच कसं वाटलं नाही, नेमकं काय बिघडवलं आहे आम्ही तुमचं ते तरी सांगा, असं कुणी वागतं का, नेमकं असं वागण्यामागं काय कारण आहे आणि कसला एवढा राग तुमच्या डोक्यामध्ये भरलेला आहे आणि चक्क त्या पिहूला तर तुम्ही काय धमकी दिली की म्हणे तुम्हाला घराच्या बाहेर हकलवून लावेल. त्यानंतर तिथे विक्रम काका येतात आणि विक्रम काका हे सर्व ऐकतात आणि म्हणतात, ताई तू असं कसं वागू शकतेस, त्या एवढूशा मुलीवर काय परिणाम होईल याचा तू जरा तरी विचार करायला हवा होतास. मला त्या जराशा लहान मुलाच्या मनाचा जरा तरी तुम्ही विचार करायला हवा होता. तिच्याशी असं बोलताना, तिला अशी धमकी देताना. आणि तरीच मी म्हटलं की पिहू सतत पाहून का घाबरते, तुम्ही समोर आल्यासच तिला असे पॅनिक अटॅक्स का येतात आणि तुम्हाला ती सारखं अवॉइड का करते ह्याचं मी विचार करतच होते.
तुम्हाला
तर आज मला हे सर्व कळालं. तर आत्या तुम्ही असं करायला नको होतं, निदान त्या लहान मुलीचा विचार करायला हवा होता. जर आज काही मोठं झालं असतं, बरं वाईट झालं असतं तर ह्याला कोण जिम्मेदार होतं, असं विक्रम काका त्या त्यांच्या ताईला म्हणजेच वसु आत्यांना विचारत असतात.
आणि तेवढ्यातच तिथे रम्या येते आणि रम्या म्हणते, बास नंदिनी, माझ्या आईवर असे खोटं आरोप केलेले मी बिलकुलही सहन करणार नाही.
काय माहीत पिहू एखाद्या वेळेस खूपच पॅनिक झालेली असेल आणि तिला सुधारलं नसेल म्हणून तिने कदाचित आईचं नाव घेतलं असेल. त्यावर जीवा म्हणतो, तू तर आता शांतच बस रम्या, उगाचच तुझ्या आईची कड घेऊन बोलू नकोस. त्या दिवशी तर तू चक्क माझ्या बायकोवर स्वतःने केलेल्या पापाचं घडा माझ्या बायकोवर टाकत होतीस, तुझ्या पापाच्या सर्व चुका माझ्या बायकोवर लोटण्याचा प्रयत्न करत होतीस, पण आता तुमचं सगळं सत्य सर्वांसमोर आलेलं आहे आणि आता ते सावरण्यासाठी उगाचच काही बोलू नकोस. त्यानंतर ती समजवण्याचा प्रयत्न करते वसु आत्या, पण तिचं कोणीही ऐकून घेत नाही. आणि तेवढ्यातच तिथे ते मिथुन काकाही येतात आणि मिथुन काका तर रडायला लागतात आणि म्हणतात, बघितलंस का मंजू तुझ्या ताईचा खरा चेहरा. त्यावर ती रडायला लागते आणि म्हणते, मला माफ करा, तरी तुम्ही मला वेळोवेळी सांगत होतात पण मीच हिच्यावर विश्वास ठेवला. आणि काय गं ताई, तू तर मला नंदिनीच्या विरोधामध्ये भडकवत होतीस, तरी नंदिनीनेच हे सर्व समोर आणलं आणि तिच्यामुळेच पिहूच्या मनामध्ये नेमकं काय आहे, तिला कशाची भीती बसली आहे हे आम्हाला कळालं, असं सर्व ती मंजू ही तिच्या ताईला बोलत असते. आणि त्यानंतर इकडे नंदिनी म्हणते, बास आता, एक वेळेस तुम्ही ह्या सर्वांना, हे सर्वजण तुम्हाला माफ करतीलही, पण मी कधीच करणार नाही, कारण तुमच्यामुळे चक्क चार जणांची आयुष्य उद्ध्वस्त झाली आहेत, हेच तुम्हाला काहीच वाटणार नाही.
नंदिनी
पण ज्या परिस्थितीमधनं आम्ही गेलेलो आहोत ना, तर आम्ही समजू शकतो की तुम्ही आमच्या बाबतीत काय केलं आहे.
त्यावर
तर मानिनी म्हणते, खरंच माझा तर विश्वासच बसत नाही वसुताई, तुम्ही असं काही करू शकता. आणि त्यानंतर ते मिथुन काका तर त्या त्यांवर फारच चिडलेले असतात, कारण त्यांचा खूप जीव असतो पिहूवर. ते म्हणतात, बास आता, कोणी केलं, कसं केलं, काय खरं काय खोटं हे मला काहीही ऐकून घ्यायचं नाहीये. बास माझा निर्णय तर आता झालेला आहे आणि आता मला कोणीही अडवायचं नाही. जर या घरामध्ये वसुताई राहत असेल तर मी इथे राहणार नाही माझ्या पिहूला घेऊन, एकतर ही इथे राहील किंवा आम्ही इथे राहतो, ते असं सांगतात. आणि त्यावर ते म्हणतात, आम्हीच हे घर सोडून जातो. हे ऐकून त्या वसूला फार तणका येतो, तिला फारच राग येतो.
आणि
ती म्हणते, काही गरज नाहीये कोणाला कुठे जाण्याची किंवा येण्याची. मुळात ज्या घरामध्ये माझ्या लेकीला आणि मला मान नाहीये, सतत आमचा अपमान केला जातो आणि ह्या मानिनीच्या सुना तर येता जाता माझ्या लेकीला आणि मला काहीही म्हणत असतात, नाही नाही ते खोटारडे आरोप करत असतात. आणि आता काय तर म्हणे त्या एवढूशा पोरीचा ऐकून मला तुम्ही खोटं पाडत आहात. आणि त्यानंतर ती म्हणते, मीच ह्या घरामध्ये राहणार नाही. त्यानंतर ती असं म्हणून रम्यालाही वरी स्वतःच्या रूममध्ये घेऊन जाते आणि बॅग पॅक करायला लागते. त्यावर ती म्हणते, आई तू काय केलंस हे, काय बोलून बसली सर्वांसमोर, मी ह्या घरातनं जाणार नाही.
तुला जायचं असेल तर तू जा, पण मी माझ्या पार्थला सोडून जाणार नाही. त्यावर ती म्हणते, अगं ज्यावेळेस तुझं लग्न ते पार्थसोबत लावून देत होते त्यावेळेस तर तू निघून गेलीस आणि आता काय पार्थ पार्थ करत बसलेली आहेस, गुपचूप बस, आता आपल्याला ह्या घरात एक क्षणही राहायचं नाही. असं म्हणून त्या चिडून रागामध्ये त्यांची बॅग पॅक करत असतात आणि त्या रम्यावरही रागवत असतात, तिच्यावरही चिडत असतात. त्यानंतर विक्रम काका आणि मानिनी तिथे येतात आणि म्हणतात, तुम्ही हे काय करत आहात वसु आत्या, तुम्ही गुन्हा तर केलेला आहे, पण त्या विक्रमचं जास्त मनावर बोलणं घेऊ नका. तुम्हाला माहीत आहे ना सध्या तो थोडासा गरम झालेला आहे, त्याला सहन होत नाही, कारण त्याचा पिहूवर फारच जीव आहे. तो नक्कीच थोडा शांत होईल. त्यानंतर तो जीवा इकडे मिथुन काकांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि काका हे समजवत असताना ते वसुआत्या त्यांच्या तोंडावर स्वतःच्या रूमचं दार लावतात आणि त्यानंतर विक्रम काकाही फारच चिडून स्वतःच्या रूममध्ये येतात आणि म्हणतात, खरंच हा काय प्रकार आहे ताईच्या वागण्याचा, मला तर मानिनी आता काहीच कळत नाही आपल्या घरामध्ये काय चाललं आहे हे.
त्यावर ते म्हणतात, खरंच मानिनी मला काहीच कळेनासं झालं आहे, माझं डोकं जाम पडलं आहे. त्यावर त्या काकू काकांना समजावतात आणि म्हणतात, तुम्ही नका त्रास करून घेऊ या सर्व गोष्टींचा, तुम्ही आधी शांत व्हा बरं, असं म्हणून त्या काकांना समजावतात. आणि इकडे ती जीवाही त्या काका मिथुन काकांना समजावत असतो आणि म्हणत असतो, अरे काका तू हे घर सोडून जाण्याची काहीही गरज नाही आहे, मला माहीत आहे पिहूच्या बाबतीमध्ये जे काही घडलं ते फार चुकीचं आहे, पण त्यासाठी तू असा तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस. आणि इकडे ते काका मानिनी काकूंना सांगत असतात, खरंच मला माहीत नव्हतं की नंदिनीबद्दलचा ताईने एवढा राग डोक्यामध्ये भरून घेतलेला आहे आणि तिला आणखीनही असंच वाटत आहे की तिचा नवऱ्याचा मृत्यू हा धनंजयमुळे झालेला आहे, त्याचं तिने बिलकुलही डोक्यामध्ये घेऊनच हे सर्व ती वागली आहे. आणि खरंच मला वाटलं नव्हतं ती इतक्या खालच्या पातळीला जाऊन वागेन की चक्क ती नंदिनीच्या लग्नातनं तिला किडनॅप करेन. निदान तिने आपल्या पार्थचा तरी विचार करायला हवा होता. त्यावर मानिनी काकू म्हणतात, अहो जाऊ द्या ना आता, मी तुम्हाला पुरे तेच तेच डबल डबल बोलू नका तुम्ही, कितीदा तोच विषय, बस आता. खरं तर आपल्याला आत्ता या क्षणाला मंजूला आणि त्या मिथुनला समजवायला हवं, असं म्हणून त्या मानिनी काकू त्या विक्रम काकांना घेऊन मिथुन काकांकडे त्यांना समजवण्यासाठी जातात. आणि इकडे रम्या स्वतःच्या मनाशीच असा निश्चय करते, आज जे काही झालं आहे नाही हे सर्व त्या नंदिनीमुळे झालं आहे, मी तिला कधीच सुखी राहू देणार नाही, तू बघ मी याचा बदला घेणारच.
तिने आता फारच हद्दच पार केलेली आहे. आता मी कधीच आज झालेला अपमान विसरणार नाही आणि तिला ह्या घरामधनं मी कसं आता येत्या एक महिन्याच्या आत बाहेर काढते ना, तू बघच, असं ती म्हणत असते, तिच्या आईला सांगत असते.
तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की.